श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक बिझनेसमॅन व्यक्ती म्हणजे एक बिझनेस करणारा खूप मोठा व्यक्ती एका खेड्यागावात जातो आणि त्याला तिथं बिझनेस करायचा असतो. म्हणजे त्याला एक नदी असते, त्या नदीच्या पलीकडे एक गाव असते आणि त्या गावामध्ये त्याला एक खूप मोठी फॅक्टरी, खूप मोठी कंपनी त्याला चालू करायची असते. तो येतो आणि नदीच्या काठावरती उभा राहतो. नदीच्या काठावरती उभा राहिल्यानंतर त्याचा जो ड्रायव्हर आहे तो म्हणतो की सर, तुम्ही हे जर तुम्हाला नदी पार करायची असेल तर तुम्हाला एक जहाजामध्ये बसायचं आणि तुम्ही या जहाजामधून नदी पार करू शकता. तर तो असा बघत असतो आणि विचार करत असतो. मग तेवढ्यात एक जहाज तिथं येते. जहाज चालवणारा एक म्हातारा व्यक्ती असते, तो तिथं येते आणि तो जो बिल्डर आहे, जो बिझनेसमॅन व्यक्ती आहे, बिझनेस करणारा व्यक्ती आहे, तो त्या नावेमध्ये बसतो. नावेमध्ये जात असताना तो त्याला विचारतो की तू मला ओळखलं आहेस का? असंच तो त्या व्यक्तीसोबत बोलत असते. तर तो म्हणतो की नाही सर, मी तुम्हाला ओळखलं नाही. तो म्हणते अरे तू मला ओळखलं नाहीस? बरं म्हणते ठीक आहे. म्हणते मी मला त्या गावामध्ये कंपनी टाकायची आहे. आता त्याला कंपनी म्हणजे काय ते पण त्याला माहीत नव्हतं. म्हणते कंपनी म्हणजे काय सर? तो म्हणते अरे तुला कंपनी म्हणजे माहीत नाही, तू कधी पेपर वाचतोस की नाही, शिकलेला आहेस की नाही? तो म्हणते नाही सर, मी काही शिकलेला नाही आणि मी काही पेपर वाचत नाही आणि मला काही हे माहीत नाही. अरे म्हणते पेपरमध्ये माझा खूप मोठा फोटो आला होता, तू जर पेपर वाचला असता तर तुला समजलं असतं की मी किती मोठा बिझनेसमॅन आहे. मी असा तो बोलत असतो आणि हा आपलं ऐकत असतो. मग खूप मोठा म्हणजे एक वारा उधाण येते. वारा उधाण आल्या आल्यानंतर जसं पाण्याची पातळी खूप वाढते, वाढल्यानंतर जे जहाज आहे ते डगमगू लागते. ते जहाज जे आहे ते खूप हवा सुटल्यामुळे एका दगडावर जाऊन आपटते आणि दगडातून ते दोघंही खाली पडतात. खाली पडल्यानंतर तो व्यक्ती जो आहे तो घाबरते आणि त्या जहाज चालवणाऱ्याला बोलते, अरे असं कसं झालं, तू मला वाचव याच्यामधून. तो बोलते सर तुम्हाला म्हणजे जहा पोह पोहायला येणार नाही का, मी पोहायला शिकले नाहीत का? तो बोलते नाही नाही, मला पोहायला काही येत नाही आणि तू मला वाचव. तेव्हा तो जहाज चालवणारा हसते आणि हसल्यानंतर मग तो बोलते ठीक आहे सर, तुम्ही माझ्या कंबरला पकडा आणि मी तुम्हाला या पाण्यातून वाचवतो. तो त्याच्या कंबरला पकडते, तसाच तो म्हातारा त्याला या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यावरती घेऊन जाते. तर ही कथा छोटीशी आहे, पण या कथेच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते की कधीही कोणाची चेष्टा करू नका, कधीही कोणाला कमी लेखू नका की जसं आम्ही खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि एक छोटासा गावातला जहाज चालवणारा व्यक्ती आहे, जसं त्याला पोहायला येत होतं तसं बिझनेसमॅनला पोहायला जमत नव्हतं, तो त्याचा जीव वाचू शकत नव्हता. प्रत्येकाजवळ कुठला ना कुठला गुण असतो, ते त्या प्रत्येक गुणाने आपापले काम करत असतात. म्हणून कधीही कोणाला कमी समजू नका, कधीही कोणाचा राग करू नका. कुठली वेळ कोणावर कशी येईल हे सांगून येत नाही. आज जशी त्याच्यावर वेळ आली आणि तो स्वतःला वाचू शकत नव्हता, तर त्याला समोरच्याची मदत घ्यावी लागली. पण याच्या आधी तोच त्याच्यावरती सतत हसत होता की तुला पेपर वाचायला येत नाही, तुला मी कोण आहे ते कळत नाही, तुला कंपन्या कळत नाही. पण त्याच व्यक्तीने आज त्याचा जीव वाचवला. म्हणजे कधी कोणाशी आपलं काम पडेल, कधी कोणाची गरज पडेल, कुठली वेळ कोणावर कशी येईल, म्हणून कधीही कोणाचा अपमान होईल असं बोलू नका. श्री स्वामी समर्थ. ही छोटीशी कथा आहे. आशा करते ही कथा तुम्हाला समजली असेल. समजल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.